शिल्लक किंवा शिळ्या भातापासून आज आपण पाहणार आहोत कुरकुरीत वडे कसे करायचे आणि तेही अगदी सोप्या पद्धतीने कमी साहित्यात. अगदी घरच्या साहित्यात हे वडे तयार होतात, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तर फ्रेंड्स, इथे वडा पहा तुम्ही किती कुरकुरीत झाला आहे, पाहू शकता. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी शिल्लक किंवा शिळा भात एक वाटी घेतला आहे. हा माझा रात्रीचा उरलेला भात आहे. तर पहिले मी एक मिक्सर पॉट घेते, त्यामध्ये हा भात घालूया.
शिळा
भात तुम्ही फेकून न देता अशा प्रकारे याची रेसिपी करू शकता. यामध्ये टाकूया पाव वाटी दही, हिरव्या मिरच्या ह्यामध्ये घालूया, जेणेकरून हिरव्या मिरच्या ह्यामध्येच बारीक होतील.
2.
अगदी हे बारीक होईल इतपतच यामध्ये पाणी घालायचे आहे. मी इथे साधारणतः 2 ते 3 चमचे फक्त यामध्ये पाणी घातले आहे. अगदी बारीक अशी आपल्याला ह्याची पेस्ट तयार करायची आहे. तर पहा, बारीक झाल्यावर अशा प्रकारे आपल्याला ह्याची पेस्ट करायची आहे आणि इतपत हे घट्ट पाहिजे, जसे की तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. एका भांड्यामध्ये हे मिश्रण आपण काढून घेऊया. इथे तुम्ही मिश्रणाची कन्सिस्टन्सी पाहू शकता, कशा प्रकारे आपल्याला मिश्रण पाहिजे आहे. आता आपण ह्यामध्ये घालूया पाव वाटी रवा आणि पाव वाटी तांदळाचे पीठ. जर तुमच्याकडे तांदळाचे पीठ नसेल तर तुम्ही तांदूळ मिक्सरमधून बारीक करून घेऊ शकता किंवा तुम्ही ह्याऐवजी कॉर्नफ्लोअर म्हणजेच मक्याचे पीठ वापरले तरी चालेल. वड्यांना छान टेस्ट येण्यासाठी ह्यामध्ये घालूया 1 चमचा जिरे आणि 1 चमचा ओवा. चवीनुसार ह्यामध्ये घालूया मीठ. तर इथे मी तिखट वापरणार नाही, कारण मी ऑलरेडी हिरव्या मिरच्या ह्यामध्ये बारीक करून घेतल्या आहेत. सर्व जिन्नस आता चमच्याने एकत्र करूया. तर फ्रेंड्स, इथे जर तुमच्याकडे दही नसेल तर त्याऐवजी तुम्ही लिंबाचा रस यामध्ये घातला तरी चालेल. तुम्ही जर हे वडे कोणाला खायला दिले तर कोणाला वाटणारच नाही की हे तुम्ही उरलेल्या भातापासून बनवले आहेत. मिश्रणाची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. ह्यामध्ये पाणी बिलकुल घालायचे नाही, असेच मिश्रण आपण इथे वापरणार आहोत. चमच्याने सर्व मस्त एकजीव केल्यानंतर आता आपण ह्यावर एक प्लेट ठेवूया. 15 मिनिटं आपण हे झाकून ठेवणार आहोत, जेणेकरून ह्यामध्ये घातलेला रवा चांगला भिजेल. 15 मिनिटांनंतर झाकण खोलूया. यामध्ये घालूया पाव चमच्यापेक्षा थोडासा कमी खाण्याचा सोडा. यापेक्षा जास्त सोडा घालायचा नाही, नाहीतर हे वडे जे आहे ते तेल पितील. सोडा ॲक्टिवेट होण्यासाठी यावर अर्धा चमचा पाणी घालूया. सोडा हा आता मी हात स्वच्छ धुवून ह्यामध्ये मिक्स करून घेत आहे, जेणेकरून हा व्यवस्थितपणे सर्व पिठामध्ये मिक्स होईल. पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही इथे पाहू शकता, कितपत हे घट्ट झालेले आहे. लगेचच आता वडे बनवायला घेऊया. तर काय करायचं, पहिले हाताला तेल लावून घ्यायचं, जेणेकरून हे हातावर वडे चिकटणार नाहीत.
1 इंचाचा गोळा घेऊन हातावर गोल गरगरीत फिरवायचा आणि खाली दाबून घ्यायचा आणि मध्ये एक त्याच्या खड्डा करायचा, जसे की आपण मेदुवडे करतो त्याप्रमाणे. बोटाला तेल लावून ह्यामध्ये खड्डा करा, जेणेकरून हाताला पीठ चिकटणार नाही आणि खड्डा हा व्यवस्थितपणे पडेल. तर पहा, इथे तुम्ही वडा पाहू शकता. वडे बनवायच्या 5 मिनिटाआधी मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. आता वडा बनलाय आपला, तर ह्यामध्ये आपण सोडूया. हातावर करून लगेच ह्यामध्ये वडे सोडायचे.
हे आपण मंद आचेवर किंवा लो टू मीडियम फ्लेमवर तळून घेऊया, जेणेकरून हे कच्चे राहणार नाहीत. अजून एक वडा बनवूया.
ज्या साईजचा वडा बनवायचा आहे त्या साईजचा गोळा घेऊन हातावर गोल गरगरीत फिरवायचा, चपटा करायचा आणि मध्ये बोटाला तेल लावून खड्डा पाडायचा. तर बघा, इथे तिसरा पण वडा आपला तयार आहे, तेलामध्ये सोडूया. तर एका वेळेस इथे मी 4 वडे तळून घेत आहे. पहिले ह्याला बिलकुल हात लावायचा नाही, 1-2 मिनटं आपण हे व्यवस्थितपणे होऊन देऊयात. हलकासा कलर तुम्हाला चेंज झालेला दिसत असेल तर वडे हे आपण उलटून घेऊया. आलटून पालटून आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहे. आता तुम्हाला वडे हलकेसे सोनेरी झालेले दिसत असेल, या स्टेजला आपण वडे हे काढून घेऊया. तर पहा किती छान प्रकारे आपले वडे तयार झाले आहेत. कोणाला विश्वासच बसणार नाही की आपण हे भातापासून बनवले आहेत. याप्रमाणेच दुसरीही बॅच आपण लगेच तेलामध्ये सोडून घेऊया. एक एक वडा बनवून लगेच तेलामध्ये सोडायचा. तर पहा, इथे मी दुसरी पण बॅच तेलामध्ये सोडली आहे. वडे हे तळून घेण्यासाठी साधारणतः 4 ते 5 मिनिटाचा टाईम लागतो. हाय फ्लेमवर हे बिलकुल तळायचे नाही, नाहीतर वरून सोनेरी तर दिसतात पण आतून हे कच्चे राहतात. इथे आपले मस्त कुरकुरीत वडे तयार आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला कशी वाटली रेसिपी नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि अशा प्रकारे वडे घरी एकदा नक्कीच बनवून पहा. माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, तुमच्या मित्रांनाही शेअर करा. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.